माझ्या मामाचं पत्र हरवलं. काहीतरी संपलंय. पूर्वी पत्र खूप जिव्हाळ्याचं आणि प्रेम व्यक्त करण्याचे साधन होते, जे वाचण्यासाठी लोक दहा दहा दिवस पत्र येण्याची वाट पाहायचे. एकदा का पोस्टमनच्या सायकलची घंटी वाजली की सगळे त्याच्या अवतीभोवती गोळा होत असत. पोस्टमन काकांची सायकल आपल्या घराकडे वळाली तरी जीवाला खूप बरं वाटत असे. दोन, आलेलं पत्र कधी एकदा आपण वाचू असं होऊन जायचं. पत्र घरातील सगळ्यांचे वाचून झाले की ते नीट जपून ठेवलं जायचं. तीन, घरामध्ये एका कोपऱ्यात एक तार टांगलेली असायची. त्याच्यामध्ये अनेक वर्षांपासूनची सगळी पत्र तारेमध्ये नीट लावून ठेवलेली असायची. ही पत्र इतकी जुनी व्हायची की त्यांचा पिवळा रंग काळा कुट्ट होऊन जायचा, तरीही कोणी ती रद्दीत न टाकता जपून ठेवत असत. चार, ती पत्र खूपच छान पद्धतीने लिहिलेली असायची. म्हणजेच पत्राच्या सुरुवातीला मध्यभागी कुलस्वामिनी प्रसन्न, ओम गणेशाय नमः असे लिहिलेले असायचे. त्यानंतर स न वी व्ही पासून ते तुमचाच किंवा तुमचीच पर्यंत खूप छान लिहिलेलं असायचं. पाच, काही लोकांची पत्र लिहिण्याची पद्धत खूप वेगळीच असायची. स न वी व्ही नंतर पहिले असे की, दुसरे असे की असा लिहिण्याचा क्रम चालूच राहायचा. काही जणांचे अक्षर डावीकडून उजवीकडे वर वर सरकत जायचे, त्यामुळे पत्र तिरके दिसायचे. तरीही पत्र वाचायला खूपच मजा यायची. सहा, पत्रामध्ये देखील दोन प्रकार असायचे. एक साधं पोस्टकार्ड आणि दुसरं अंतर्देशीय पत्र. अंतर्देशीय पत्र हे फिक्कट निळसर रंगाचे असायचे. अंतर्देशीय पत्र हे चिकटवता यायचे, म्हणजेच काही महत्त्वाचा किंवा खाजगी निरोप द्यायचा असेल तर अंतर्देशीय पत्र वापरले जात असे. अंतर्देशीय पत्र खूप काळजीपूर्वक फोडावे लागत असे. सात, पत्रांमध्ये देखील प्रकार असायचे. जर कोणी गेलेलं असेल तर अर्धपत्र लिहिलं जायचं. असं अर्धपत्र घरात येताच घरामध्ये सगळ्यांचीच रडारड सुरू व्हायची. आठ, पूर्वी खूप कमी लग्नपत्रिका छापल्या जात असत. कमी पडल्या तर पत्र लिहून त्याच्यावर लाल कुंकू आणि हळदीचे दोन तीन थेंब शिंपडले जात आणि ते पत्र लग्नाचं आमंत्रण पा म्हणून पाठवलं जात असे. नऊ, ज्यांचं अक्षर चांगलं आहे त्यांच्याकडून हे पत्र लिहून देण्यासाठी आग्रह केला जायचा. मग पत्र लिहिणारी व्यक्ती देखील मोठ्या रुबाबात त्याला वेळ मिळेल तेव्हा पत्र लिहून देण्यासाठी तयार होत असे. घरातील कोणीतरी तोंडी सांगायचं आणि पत्र लिहून देणारा लिहून घ्यायचा. मग ते पत्र पाठवलं जायचं. दहा. काळाच्या ओघात हे पत्रलेखन आता मागे पडत चाललं आहे. फेसबुक, व्हॉट्सअप, मोबाईल यामुळे आता पत्र कमी होत चालली आहेत. यानंतर कदाचित संपर्कासाठी अजूनही नवीन साधनं येतील. आधी पत्रामध्ये चारच ओळी लिहायला मिळत होत्या, तरीही त्यासाठी भांडणं व्हायची. आज खूप साधनं येऊन देखील आपण एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलत नाही. हा नात्यांमधील गोडवा कमी होत चालला आहे. अकरा. मामाचं पत्र हरवलं की पत्र लिहिणारा मामाच हरवलाय. एक काहीतरी नक्कीच हरवलं आहे. बारा. सकाळी कोंबड्यांचे आरवणे थांबले की सकाळ व्हायचीच थांबली आहे. एक काहीतरी नक्कीच थांबलं आहे. तेरा. पाटीवर अभ्यास लिहायचा राहिला आहे की आमची पाटीच कोरी राहिली आहे. एक काहीतरी नक्कीच राहिलं आहे. चौदा. मऊ वरण भात करपलाय की आमची जीभच करपली आहे. एक काहीतरी नक्कीच करपलं आहे. पंधरा. संवाद कमी झाला की विसंवाद वाढला आहे. एक काहीतरी नक्कीच झालं आहे. सोळा. आमचं वय वाढलं आहे की आमच्यामधील अंतर वाढलं आहे. एक काहीतरी नक्कीच वाढलं आहे. सतरा. शुभंकरोती म्हणायचे विसरलो आहे की शुभ म्हणजे काय तेच विसरलो आहे. एक काहीतरी नक्कीच विसरलो आहे. अठरा. रामाची गोष्ट संपली आहे की प्रत्येक गोष्टींमधला रामच संपला आहे. एक काहीतरी नक्कीच संपलं आहे. पूर्वीच्या जिव्हाळ्याचे पत्र आज कुठेच पाहायला मिळत नाही. त्यातले प्रेमाचे चार शब्द कोणी कोणासाठी राखून ठेवत नाही. काळाच्या ओघामध्ये पत्र आता मागे पडले आहे. त्यामधील संवाद आता सगळा हरवला आहे. काल आणि आजमधील अंतर वाढत चालले आहे. आपण शक्य तेवढं ते जपायला पाहिजे, नाहीतर माझ्या मामाचं पत्र हरवलं हा खेळ माझा मामाच हरवला इथपर्यंत यायला वेळ लागणार नाही.